श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं वाचन आपण क्रमशः ऐकत आहोत. आज ऐकूया प्रकरण चौथं, साक्षीत्व आणि साधना याचा भाग चौथा. प्रेमपूर्वक ईश्वराची भक्ती करा. भक्तिभावे सोहम सोहम असं अंतरंग भजन करा. अशामुळे गुरुकृपा होईल आणि आत्मानंद मिळेल. सप्रेम भक्ती करिता जाण, तेणे मी भक्तासी तुष्टमान, माझे अंतरंग भजन मद्भक्त आपण स्वये लाहे. भावे करिता माझी भक्ती, शुद्ध होय चित्तवृत्ती, तेणे आत्मदृष्टीची स्थिती, गुरुकृपा पावती मद्भक्त. मी कोण ह्याचा अभ्यास करा. अखंड सोहम करीत साक्षीत्वानं सर्व पाहायला शिका. मी मी म्हणसी परी जाणसी काय खरा मी कोण, असे देह मी मन बुद्धी वा प्राण पहा निरखोन. देह म्हणजे का मी, मन म्हणजे का मी, बुद्धी म्हणजे का मी? आपण म्हणतो ही छत्री माझी आहे. छत्री हवी तेव्हा घेतो, नको तेव्हा दूर ठेवून देतो. अंगरखा, माझा अंगरखा असं आपण म्हणतो. हवा तेव्हा वापरतो, नको तेव्हा दूर ठेवून देतो. त्याप्रमाणे माझा देह, माझं मन, माझी बुद्धी असं आपण म्हणतो. माझ्या मनात असं आलं, माझी बुद्धी इथं काही चालत नाही. हे माझी माझी म्हणणारा हा मी कोण? जसं छत्री काही मी नव्हे, छत्रीहून मी निराळा आहे. अंगरखा मी नव्हे, अंगरख्याहून मी निराळा आहे. तसा माझा देह, माझी बुद्धी, माझं मन असं म्हणणारा जो मी, तो मी देहापासून निराळा आहे. मनाहून निराळा आहे, बुद्धीहून निराळा आहे. हे आपलं स्वरूप जाणलं पाहिजे, ओळखलं पाहिजे. देहाचे, मनाचे, बुद्धीचे सगळे व्यवहार, सगळे खेळ तटस्थपणे पाहता आले पाहिजेत. हे जे मी मी असं स्फुरण होतं, हे कुठून होतं, कसं होतं, याचा शोध घेतला पाहिजे. ह्या मीची ओळख व्हायची कशी? देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनांची धरावी. देहच मी असं जे आपण घोकत आलो, आत्माच मी, परमात्मा हेच माझं मूळचं रूप, अशी घोकणी आता व्हायला पाहिजे.
देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी. आत्माच मी, तो परमात्माच मी, सहा अहम, तेच माझं मूळचं रूप, तो मी, तो मी, सहा अहम, सहा अहम, सोहम, सोहम असा सारखा ध्यास लागून राहायला पाहिजे. अंतरी संतत करी सोहम ध्यान, न जाई गुंतून संसारात. सोहम सोहम असं सारखं चिंतन असू दे, संसारात गुंतू नको म्हणजे झालं. धन सुत दारा असू दे पसारा, धन आहे, बायका मुलं आहेत, संसार आहे, असे नका परता, असू दे. नको देऊ थारा आसक्ती ते, त्यात गुंतू नको म्हणजे झालं. त्याचं स्वरूप ओळख म्हणजे झालं. संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सांडिता, जना माझी सार्थकता विचारेची होय. तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, आपुला आपण शोध घ्यावा अंतर्यामी. अशा तऱ्हेनं देहाचे, मनाचे, बुद्धीचे सर्व व्यवहार साक्षीत्वानं पाहायला शिका. न सोडी विवेक साक्षीत्वाचा. कधी हानी होईल, लाभ होईल, कधी सुख प्राप्त होईल, कधी दुःख होईल. हो हानी लाभ पाओ सुख दुःख, न सोडी विवेक साक्षीत्वाचा. स्वामी म्हणे राहे देही उदासीन, पाहे रात्रंदिन आत्मरूप. मनाचे खेळ अलिप्तपणे साक्षीत्वे पहावयास शिका. अखंड सोहम स्मरणे तुम्हाला जेव्हा हे जमेल तेव्हा पुढे हळूहळू सद्गुरु कृपे आत्मा स्वप्रकाशे प्रकाशधन अशी जाणीव होईल. लोहाचा लोह गोळ, अग्निसंगे झाला इंगळ, धडधडा निघती ज्वाळ, ते नव्हे बळ लोहाचे. त्या लोखंडा ऐसे जड मन, त्याची चित प्रभा प्रकाशून, प्रवृत्ती माझी प्रवर्तन करवी जाण श्रेष्ठत्वे. पाव्या माझी रागज्ञान, केल्या अति मधुर गायन, तो पाव्याचा नव्हे गुण, कला जाण गात्याची. तैसा मनाचा जो व्यापार, तो जाण पा परतंत्र, नव्हे त्याचा तो स्वतंत्र, जड विचार मनाचा. सूर्याचेनी किरण संगे सूर्यकांती अग्नी निघे, तैसे आत्म्याचेनी प्रकाशयोगे मन सवेग वर्तत. मन जडत्वे जड जाण, आत्मा स्वप्रकाशे प्रकाशघन, मन ते आत्म्या स्वाधीन, आत्मा स्वाधीन आत्मत्वे. प्रत्यक्ष म्हणे माझे मन, परी मीची मन न म्हणे जाण, या लागी मनाहूनी आत्मा भिन्न, वेगळेपणे साक्षीत्वे. देहद्वयाहूनी भिन्न, दृढ साधूनी आत्मज्ञान, देहात्मबुद्धीचे छेदन केले जाण शिष्याचे. या भागाबरोबरच साक्षीत्व आणि साधना या चौथ्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्याच्या भागात आपण प्रकरण पाचवं सोहम राजयोगाचे स्वरूप आणि गुरुपदिष्ट अभ्यास या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.